परीक्षा पे चर्चा दोन हजार पंचवीसनं विद्यार्थ्यांच्या सहभागाची पुनर्परिभाषा केली असून देशभरातील विद्यार्थी, शिक्षक आणि पालकांमध्ये खोलवर प्रतिध्वनित होत असलेल्या गतिमान परस्पर संवादी अनुभवात त्याचं रूपांतर झालं आहे. पारंपरिक सभागृहातील संवाद स्वरूपाच्या पलीकडे जाऊन ही आवृत्ती अर्थपूर्ण दुतर्फा संभाषणांना चालना देते आणि सोबतच युवा मनांना व्यावहारिक धोरण, जीवन, कौशल्य आणि शिक्षणाबद्दल एक नवीन दृष्टिकोन प्रदान करते. परीक्षा पे चर्चा उपक्रमाची आठवी आवृत्ती दहा फेब्रुवारी सोमवार रोजी नवी दिल्लीतील निसर्गरम्य नर्सरीच्या शांत परिसरात सुरू झाली. यावेळी पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी भारतातील छत्तीस विद्यार्थ्यांशी संवाद साधला. उपस्थित छत्तीस विद्यार्थ्यांनी पंतप्रधानांकडून पोषण आणि निरामयता, तणाव व्यवस्थापन, स्वतःच्या क्षमता जोखणं, नेतृत्वकला, पुस्तकांच्या पलीकडे तीनशे साठ अंश म्हणजे सर्वांगीण विकास, सकारात्मक वृत्ती आणि इतर बऱ्याच बाबींवर जाणून घेतलं. या संवादात्मक सत्रातून विद्यार्थ्यांना आत्मविश्वास आणि प्रगतीच्या मानसिकतेसोबत शैक्षणिक आव्हानांना तोंड देण्यासाठी वेगळा दृष्टिकोन आणि व्यवहार्य तर्कसंगत समज लाभली. परीक्षा पे चर्चाच्या आठव्या सत्राच्या दुसऱ्या भागात प्रसिद्ध अभिनेत्री आणि मानसिक आरोग्य जागृती प्रसारक दीपिका पादुकोण यांनी भाग घेतला. सुमारे साठ विद्यार्थ्यांनी या संवादात्मक सत्रात भाग घेतला. मानसिक आरोग्याशी संबंधित आव्हानांवर मात करणं व्यक्तीला कसं सक्षम बनवू शकतं हे दीपिका यांनी विशद केलं. आपल्या स्वतःच्या संघर्षामधून मिळालेली मोलाची शिकवण त्यांनी सामायिक केली. तणाव व्यवस्थापनाविषयीच्या आपल्या उपायांविषयी सांगताना त्यांनी पुरेशी झोप घेणं, नैसर्गिक सूर्यप्रकाश, ताज्या हवेत बाहेर मोकळा वेळ घालवणं आणि तणाव प्रभावीपणे कमी करण्यासाठी निरोगी दिनचर्या राखण्याचं महत्त्व अधोरेखित केलं. आत्मविश्वास आणि सकारात्मक मानसिकता ही यशाची गुरुकिल्ली असल्याचं त्यांनी सांगितलं. अपयशाकडे शिकण्याची संधी म्हणून पाहावं आणि निश्चयानं पुढे जावं यासाठी त्यांनी विद्यार्थ्यांना प्रोत्साहित केलं. परीक्षा पे चर्चाच्या चौथ्या भागात आघाडीच्या पोषण तज्ज्ञ शोनाली सभरवाल, ऋतुजा दिवेकर आणि फूड फार्मर म्हणून ओळखले जाणारे रेवंत हिम्मत सिंगका यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला. यावेळी त्यांनी परीक्षेदरम्यान निरोगी आणि तणावमुक्त राहण्यात पोषणाची महत्त्वाची भूमिका यावर विद्यार्थ्यांना मार्गदर्शन केलं. त्यांनी तंतुमय पदार्थ, प्रथिने आणि आवश्यक पोषक तत्वे प्रचूर असणाऱ्या ज्वारी, बाजरी आणि रागी सारख्या भरड धान्य असलेल्या सुपरफूड्सच्या शक्तींवर भर दिला. हे धान्य ऊर्जा पातळी टिकवून ठेवण्यास आणि अभ्यासावर लक्ष केंद्रित करण्यास मदत करत असल्यामुळं ते प्रत्येक विद्यार्थ्याच्या आहारात असणं आवश्यक आहे, असं त्यांनी सांगितलं. शोनाली सभरवाल यांनी संतुलित आहार, दर्जेदार झोप आणि एकाग्रता यांच्यातील दुवा अधोरेखित केला. विद्यार्थ्यांना लक्ष केंद्रित करण्यासाठी आणि आळस टाळण्यासाठी हलके पौष्टिक जेवण निवडण्याचे आवाहन सभरवाल यांनी केलं.
रुजुता दिवेकर यांनी भाताचे फायदे स्पष्ट केले आणि विद्यार्थ्यांना स्वादिष्ट, परीक्षा काळात अनुकूल अशा पाककृती सांगितल्या. व्हेजिटेबल बिर्याणी आणि दही भातापासून ते घरगुती चकली आणि ताक किंवा लस्सीपर्यंत विविध पौष्टिक पदार्थ ऊर्जा आणि मानसिक स्पष्टता राखण्यासाठी कसे आदर्श ठरतात हे स्पष्ट केलं. हेमंत हिमतसिंगका यांनी परीक्षेच्या तयारीच्या आणखी एका महत्त्वाच्या पैलूबद्दल विद्यार्थ्यांना सांगितलं, तो म्हणजे वास्तववादी ध्येय निश्चित करणं. विद्यार्थ्यांना त्यांनी अवास्तव अपेक्षांचा ताण आणि निराशेविरुद्ध धोक्याचा इशारा दिला आणि विद्यार्थ्यांनी त्याऐवजी व्यावहारिक दृष्टिकोनातून टप्प्याटप्प्यानं ध्येय निश्चित करण्याचे आवाहन केलं. आत्मपरीक्षण आणि जागरूकता हे दोन महत्त्वाचे गुण आहेत. त्या आधारे विद्यार्थी आपल्या विचारसरणीत स्पष्टता आणि लवचिकता आणून ध्येयपूर्तीचा मार्ग निश्चित करू शकतात, असं प्रख्यात आध्यात्मिक मार्गदर्शक सद्गुरू जग्गी वासुदेव यांनी म्हटलं आहे. परीक्षा पे चर्चा कार्यक्रमाच्या मनशक्तीचे सामर्थ्य या पाचव्या भागात त्यांनी विद्यार्थ्यांशी संवाद साधला, त्यावेळी ते बोलत होते. शैक्षणिक क्षेत्रातल्या यशापेक्षाही आंतरिक वाढ महत्त्वाची असल्याचं पंतप्रधान नरेंद्र मोदी यांचा विश्वास असल्याचं त्यांनी सांगितलं. ज्ञानार्जन हसत खेळत असावं आणि संतुलित आणि चैतन्यशील मनानं शिक्षण घ्यावं. शिक्षण हे केवळ परीक्षांसाठी नाही हे समजून बुद्धीला कायम गतिशील ठेवावं, असा सल्ला त्यांनी यावेळी दिला.